राष्ट्रीय महामार्गाची दुरवस्था. भाजप नेत्यांकडून दुरुस्तीची मागणी. आंदोलनाचा इशारा. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा आणि अक्कलकुवा तालुक्यांना गुजरातशी जोडणाऱ्या नेत्रंग शेवाळी राष्ट्रीय महामार्गाची प्रचंड दुरवस्था झाली आहे. या महामार्गावर मोठे खड्डे पडले असून त्यामुळे दररोज अपघात होत आहेत. अनेक पुलांचे संरक्षक कठडे तुटल्याने नागरिकांना धोका पत्करून प्रवास करावा लागत आहे. या गंभीर परिस्थितीमुळे संतप्त झालेल्या स्थानिक नागरिकांची नाराजी दूर करण्यासाठी भाजप नेते नागेश पाडवी यांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला पत्र लिहून तातडीने रस्ता दुरुस्त करण्याची मागणी केली आहे. जर हे खड्डे लवकर बुजवले नाहीत तर तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही पाडवी यांनी दिला आहे, ज्यामुळे प्रशासनावर रस्ता दुरुस्तीसाठी दबाव वाढला आहे.
जो शेवाळी नेत्रंग हायवे आहे तो तळोद्याहून तर गुजरात हद्द गवाडीपर्यंत अत्यंत रस्ता खराब झालेला आहे. म्हणून आम्ही एक धुळ्याला बांधकाम विभागाला आम्ही पत्र दिलेलं आहे आणि या रस्त्यावर जिथे जिथे पुलं आहे तिथे कचरे तुटलेले आहे, काही पुलाजवळ खड्डे पडलेले आहे, ॲक्सिडेंट दररोज होत आहे. तरी आम्ही पत्राद्वारे एक विनंती केली आहे का लवकरात लवकर कचरे किंवा रस्ता दुरुस्ती करून जनतेला येण्या जाण्यासाठी रस्ता सुरळीत करावा.